तुम्हाला माहितीये का, श्रावणात बऱ्याच महिला हिरव्या बांगड्या का घालतात? श्रावणामध्ये निसर्गाचं रूप पूर्णपणे बदलतं. सगळीकडे हिरवळ असते. हिरवा रंग हा नवजीवन, समृद्धी आणि निसर्गाशी जोडलेला मानला जातो. धार्मिकदृष्ट्या पाहिलं तर हिरवा रंग हा देवी पार्वतीला प्रिय आहे. या महिन्यामध्ये महिला हिरवी साडी, हिरव्या बांगड्या घालून देवी पार्वतीची पूजा करतात, जेणेकरून देवी प्रसन्न होईल आणि त्यांना अखंड सौभाग्य लाभेल अशी श्रद्धा आहे. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हिरवा रंग डोळ्यांना शांतता देतो, तणाव कमी करतो आणि त्यातच हिरव्या काचेच्या बांगड्यातून तयार होणारा नाद हा सकारात्मक ऊर्जा तयार करतो. म्हणूनच श्रावणात हिरव्या बांगड्या घालणं म्हणजे फक्त परंपरा नाही, तर श्रद्धा, निसर्गप्रेम व आपल्या भावनिक व मानसिक संतुलनाचा सुंदर संगम आहे. तर तुम्हाला याबद्दल माहिती होतं का? आणि तुम्ही सुद्धा श्रावणात हिरव्या बांगड्या घालता का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा Namaste Nagar.